संत्र्याचे साडेतीन वर्षाचे ही बाग आहे. झाडांची वाढ ही एकदम जबरदस्त आहे. जमीन हल हलकी मुरमाड जमीन असूनही पाण्याचं नियोजन व्यवस्थित असल्यामुळं झाडाची वाढ कमी पाण्यामध्ये चांगली होत आहे. काही ठिकाणी अतिरिक्त पाणी देऊन झाडांचा खराबा होत आहे. जास्त पाणी देऊन झाडं पिवळे होऊन त्याला फायटोप्थोरा किंवा असे रोगराई सुरू झालेली आहे. या ठिकाणी झाडं साडेतीन वर्षाची जरी असली तरी कमी पाण्यामध्ये जगवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पाहते वेळेस माझ्या लक्षात आलं की इथं आता सध्या साडेतीन वर्षाच्या झाडाला एकच ड्रीप लाईन आहे. परंतु माझा सल्ला असा राहील की या झाडाचे कॅनॉपी दुपारची सावली जिथं ज्या भागात पडेल त्या ठिकाणी हा ड्रीप या भागात एक आणि या भागात एक असा टाकून दोन्ही साईडनं ड्रीप टाकणं आवश्यक आहे, जेणेकरून पांढरी मुळी ही इथं कार्यरत आहे. या पांढऱ्या मुळीच्या कार्यक्षेत्रात आपण मल्चिंग करून दोन ठिबक टाकून ह्या ठिब मल्चिंगच्या खाली पाणी जाईल आणि पांढरी मुळी ॲक्टिवेट होईल. पांढरी मुळी वर येऊन हवेतील ऑक्सिजन घेऊन झाडासाठी ते पोषक अन्नद्रव्य उचलायला मदत करेल आणि कमी पाण्यामध्ये झाडं जगायला सुरुवात होईल. आणि हे कमी पाण्याचं टेक्निक आहे. आणि झाडाला टॉप मारण्याची आवश्यकता आहे, कारण अतिरेक वाढ व्हायला नाही पाहिजे. वरचा टॉप मारल्यानंतर हा याची झाड झाडाची वाढ ही मर्यादित राहील आणि फळं काढायला आणि त्याचा घेर वाढायला या कटिंगचा मदत मदत होणार आहे. काही ठिकाणी मध्यभागच्या सेंटर ओपन करायला पाहिजे. मधली मधली फांदी ओपन केली तर सर्व ऊन वगैरे येऊन झाड निरोगी राहतं. आणि हे बायो बायोपेस्ट आणि
मोरचूद.
मोरचूद चुन्या लावून याच्यामध्ये बोर्डो पेस्ट ही वर्षातून दोनदा लावायला पाहिजे. याचा फायदा म्हणजे उन्हापासून आणि
मुंगी,
इतर किटाणू, फायटोप्थोरा, डिंक्या याच्यापासून प्रोटेक्शन तर होतंच, पण हे एक एक प्रकारचं बुरशीनाशक म्हणून काम करतं. त्यामुळं बोर्डो पेस्ट ही अधूनमधून लावायलाच पाहिजे. आणि मल्चिंग करते वेळेस ह्या बुडाच्या जवळ कसल्याही प्रकारचा भुसा किंवा काही नको, एवढ्यासाठी इथं ही आधार देणारी मुळी आहे, अन्न खाणारी मुळी त्या भागात आहे. त्यामुळं इथं एवढा भाग मोकळा ठेवायचा. या भागात जर भुसा वगैरे टाकला तर ह्या झाडाला खोडाला सुद्धा इजा, त्याच्यासाठी त्या खाली मल्चिंगच्या खाली भुशाखाली किटाणू वगैरे तयार होऊन झाडाच्या खोडाला इजा पोहोचू शकते. त्यामुळं या भागात आणि इकडच्या भागात ही मल्चिंग पाहिजे. सेंद्रिय मल्चिंग कोणतीही वापरा, ऊसाचा भुसा.